वंदे भारत एक्सप्रेस गाडीला वर्षपूर्ती झाली असून वर्षभरात रेल्वेला त्रेचाळीस कोटी सत्त्याण्णव लाखांचं उत्पन्न प्राप्त झालं आहे.
सोलापूर मुंबई वंदे भारत रेल्वेगाडी सुरू होऊन अकरा फेब्रुवारी रोजी वर्षपूर्ती झाली. वंदे भारतनं सोलापूर ते मुंबई दरम्यान वर्षात तीनशे तेरा फेऱ्या पूर्ण केल्या. यात तीन लाख साठ हजार नऊशे तेहतीस जणांनी प्रवास केला आणि त्यातून रेल्वेला तब्बल त्रेचाळीस कोटी सत्त्याण्णव लाख चौदा हजार नऊशे वीस रुपयांचं विक्रमी उत्पन्न मिळाल्याचं रेल्वे प्रशासनानं जाहीर केलं आहे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात गतवर्षी सोलापूर आणि शिर्डी या दोन रेल्वे स्थानकांवरून वंदे भारत एक्सप्रेस धावण्यास सुरुवात झाली. सोलापूर मुंबई स्थानकावरून आसन बुकिंगची एकूण टक्केवारी एकशे दोन पूर्णांक बावीस टक्के इतकी आहे. वंदे भारत गाडी सोलापुरातून सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी निघून दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावर पोहोचते. त्यानंतर दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी मुंबईतून निघून रात्री साडेदहा वाजता सोलापुरात पोहोचते. कामानिमित्त मुंबईला जाणाऱ्या लोकांसाठी ही वेळ गैरसोयीची ठरत आहे. मुंबईहून निघण्याची वेळ चार वाजून पाच मिनिटांऐवजी सहा वाजता करावी अशी मागणी होत आहे, पण ती मागणी अद्यापही रेल्वे बोर्डानं पूर्ण केलेली नाही.